मंडळी, गेल्या 27 तारखेला आंतरवाली सराटीतून मनोज जरांगे यांनी तिथून प्रस्थान केलं आणि मुंबईच्या दिशेने कूच केली. आणि वाटेने जसजसे मनोज जरांगे पाटलांचा प्रवास पुढे जाईल तसतसे मराठे त्यात सामील होत गेले आणि मुंबईमध्ये अक्षरशः 29 तारखेला आंदोलकांचा जनसागर उभा राहिला. आणि काल कोर्टाने अनेक त्याच्यावर ताशेरे ओढले, जरांगेंना काही फटकारलं, आंदोलकांना काही फटकारलं आणि सरकारवर सुद्धा ताशेरे ओढले. आणि हे आंदोलन हाताबाहेर जातंय का असं कोर्टाने विचारलं आणि काही त्यांना निर्बंध घालून दिले. मनोज जरांगे यांनी आंदोलकांना बजावलं की जर धुडगूस घालायचा असेल तर गावाकडे निघून जा किंवा शांत बसा, हायकोर्टानं जो आपल्याला आदेश दिले त्याचा आदेशाचं पूर्णपणे पालन करायचं आहे. आणि आज सकाळीच पोलिसांनी रस्त्यावरून जे आंदोलक बसले होते रस्त्यावर ते बाजूला करण्यात आले. सर्वसामान्यांना त्रास होऊ देऊ नका असं कोर्टाने सांगितलं होतं. परंतु आज काल जी कोर्टाने ताशेरे ओढले, सरकारला झापलं, आंदोलकांना झापलं, परंतु आज सरकारने एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. तो काय निर्णय घेतला आहे आणि त्याच्याबद्दल काही शंका कुशंका आहेत आपण ते आता पाहणार आहोत. नमस्कार, मी शिवकुमार गोनरे, पाहताय आपण new Maharashtra express news. मग मित्रांनो, आपण पाहताय की महाराष्ट्रामध्ये आज फक्त आणि फक्त त्या आंदोलकाकडे सर्वांचं लक्ष आहे, सरकारचं, समाजाचं, पब्लिकचं, सर्वांचं लक्ष तिकडं आहे, मीडियाचं लक्ष तिकडं आहे. लाखो मराठे त्या मुंबईमध्ये दाखल झाले आणि मुंबईची पूर्ण कोंडी झाली, रस्ते जाम झाले, मुंबई जाम झाली. परंतु मनोज जरांगेचं एकच म्हणणं होतं की मराठ्यांना आरक्षण द्या आणि त्या आरक्षणावर ते काही मागण्या होत्या महत्त्वाच्या, आणि महत्त्वाची मागणी त्यात होती की हैदराबाद गॅजेटप्रमाणे आम्हाला आरक्षण द्या. तो सुद्धा मुद्दा महत्त्वाचा सरकारने तो मान्य केला आहे. त्यामध्ये राधाकृष्ण विखे पाटील असतील, शिवेंद्रराजे असतील, उदयनराजे असतील, या सर्वांची त्यामध्ये महत्त्वाची भूमिका ठरलेली आहे. आणि मनोज जरांगे पाटलांबरोबर ते त्या व्यासपीठावर चर्चा झाली. आता हैदराबाद गॅजेटप्रमाणे आम्हाला आरक्षण द्या असं आपण खूप वेळा ऐकलं, मीडियाला ऐकतो, पेपरला वाचतोय, परंतु बऱ्याच लोकांच्या मनामध्ये शंका आहेत की काय आहे हैदराबाद गॅजेट. आपण ते आधी थोडंसं समजून घेऊया. मित्रांनो, 1918 साली निजाम सरकारनं, हैदराबादच्या निजाम सरकारनं तिथल्या मराठ्यांना, ते मराठी तिथले मागास आहेत असं त्यांनी सांगून तिथल्या मराठ्यांना नोकरीमध्ये आरक्षण दिलं आणि शिक्षणामध्ये आरक्षण दिलं होतं. आणि ती आज म्हणून ती हैदराबाद गॅजेट म्हणून त्या सरकारी दप्तरामध्ये नोंद आहे. आणि त्या गॅजेटप्रमाणे आम्हालासुद्धा, आम्ही मराठी आहोत, आम्हालासुद्धा तसं आरक्षण द्या असं मनोज जरांगे पाटलांचं आणि मराठ्यांचं ते म्हणणं होतं. आतापर्यंत सरकार ते मान्य करत नव्हतं हे हैदराबाद गॅजेट, परंतु ते सरकारने आता मान्य केलं आहे. आता शंका अशा आहेत, आता मराठी गुलाल उधळत आहेत, याच्या पाठीमागंसुद्धा मुंबईच्या अलीकडूनच शिंदे साहेबांनी पाठलं होतं की दिलं तुम्हाला आरक्षण, त्यावेळेस असेच गुलाल उधळला होता. आताही मराठी अगदी जल्लोषामध्ये गुलाल उधळत आहेत. मीडिया सांगताय की मनोज जरांगे पाटलांनी जिंकलं.
ठीक आहे, आत्ता जिंकलं, परंतु याच्या आधी अगोदरसुद्धा असाच गुलाल खूप वेळा उधळला गेला आहे आणि आता याच्यानंतर कुणीतरी पुन्हा कोर्टामध्ये जाईल, कोर्टामध्ये टिकेल का? आता सरकार सांगतंय कोर्टामध्ये टिकेल असाच आम्ही निर्णय घेतोय, तसाच आम्ही GR दिला आहे, समज झालं आहे. परंतु शंका ते आहे की पुन्हा सरकारवर एक शंका उपस्थित होते की जर मनोज जरांगे पाटलांनी आंदोलनामध्ये आत्ता ह्या आंदोलनामध्ये फक्त आणि फक्त देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट केलं होतं. आता ते मुख्यमंत्री आहेत, आता कारभारी झाल्यावर टीका सहन करावी लागते, बोलणं खावं लागतं. परंतु देवेंद्र फडणवीस यांनी, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जर हे जमत होतं तर एवढे दिवस का लावले ही शंका आहे. आणि आता काल कोर्टाने फटकारलं, सरकारला ताशेरे मारले, आता कुठेतरी आपली इज्जत राखली पाहिजे म्हणून मराठी या मुंबईतनं बाहेर काढायची असा काही डाव आहे का? किंवा चला दिलं बाबा काहीतरी, ते जे काही त्यांच्या मान्य आहे ते मागणी करा, परत बघू असं मान्य करून, असं काय डाव आहे का? कारण जर हे जमत होतं तर मग ह्या सरकारने एवढे दिवस का लावलं, कशासाठी एवढा पोरखेळ केला, कशासाठी मुंबई जाम केली, कशासाठी एवढी सरकारी यंत्रणा कामाला लावली, अशा शंका येत आहेत. भविष्यामध्ये जर मिळालं आरक्षण तर चांगलीच गोष्ट आहे, कोर्टामध्ये टिकलं तर चांगलीच गोष्ट आहे, जरांगे पाटलांच्या मराठ्यांच्या कष्टाला यश येत आहे. आता याच्यानंतर OBCचं काय म्हणणं आहे, त्यांचे काय पुन्हा आंदोलन काय मोर्चा आहे. खरं तर हे आरक्षण जर टिकलं, जर हे आरक्षण खरोखरच मराठ्यांना मिळालं तर देशाच्या राज्याच्या घडामोडीमध्ये फार मोठा बदल होणार आहे. अनेक राज्यातले असे अनेक आरक्षण मागणारे अनेक जाती आहेत, ते सुद्धा आता उठणार आहेत, त्यांनासुद्धा आरक्षण मिळेल किंवा केंद्रामध्ये काहीतरी निर्णय घ्यावा लागणार आहे, फार मोठा बदल होणार आहे जर आरक्षण टिकलं तर. आणि टिकलं तर शुभेच्छाच आहेत मराठ्यांच्या कामाला, त्यांच्या कष्टाला, त्यांच्या आंदोलनाला. आज मनोज जरांगे पाटील जे 5 दिवस उपाशी राहिले, ह्याच्या अगोदर सुद्धा त्यांनी उपोषण केलं मराठ्यांसाठी. निस्वार्थी नेता म्हणून लोक त्यांच्या मागे गेले. साधा खेड्यातला, गाव खेड्यातला एक नेता, एक तरुण तो मराठ्यांसाठी झटतोय, लढतोय म्हणून लोक त्यांच्या पाठीशी गेले, ताकद वाढली. आणि काय आहे मराठ्यांची ताकद किंवा खरंच जरांगेंची ताकद दाखवली गेली आणि त्यांच्यावर आज गुलाल पडला आहे. हा गुलाल टिकून राहावा ही शुभेच्छा, परंतु शंका मात्र नक्की आहेत. पाहत रहा new Maharashtra express news.